नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ह्याच्या पुढे मी पुढचं बोलतो, मग बाकीच्या गोष्टीवर मुद्द्यावर आपण बोलू. काल व्हिडिओ पडला नव्हता कारण त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल, तुम्हाला माहिती आहे कारण मी दुकानामध्ये आहे. हे बघा, तुम्हाला मागं सगळं दिसतंय, दिसतंय का? दिसत असेल तर कमेंट करा, मागं दिसतंय का नाही. हा दिसतंय. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे, थांब मोबाईल पहिले व्यवस्थित ठेवतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसन, क्लिअरिटीमध्ये क्लिअर दिसन सगळ्या गोष्टी आहे का नाही. काय म्हणतो, आलोच दोन मिनिटात. हे बघा मित्रांनो, किती मोठा हाराबूट एकटीच खाऊ राहिली.
तुम्हाला
काय लिमिट असतं का नाही हाराबूट खायचं?
खा ना मग तुम्ही.
हा
तुम्ही पण खा ना.
तुम्ही पण खाणं म्हणजे पोटात दुकान का काय का काय ते कसं असतं हाराबूट?
हा,
काय चांगला असतो का?
माझा फेवरेट आहे.
हा
फेवरेट आहे माझा.
असं कसं
मग आवडतो मला.
मग तुम्ही म्हणसाल आता मित्रांनो व्हिडिओ का नाही सुटला, तर तुम्हाला पसारा दाखवतो मी आता. पसारा म्हणजे काम दाखवतो सरळ म्हणायचं. माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा वेगळा घेऊ नका सगळ्यांना.
तुम्ही बोलतातच वेगळं.
मग
तरी कर काम.
हा हे बघा, अजून बी दुकानात काम चालू आहे, दिसतंय ना तुम्हाला बघा. आणि हे मॅडम बघा कशा मस्त बसून, यांना म्हणतात मालकीन,
नाही.
बिनपगारी फुला अधिकारी. मग मस्त पैकी खाणं चालू आहे, संध्याकाळचा टाइम आहे.
मग काय, तुम्ही तुम्ही घेऊन दिला मग मी खाणारच नाही.
बघा तुम्हाला अंधक अंधक दिसतंय बाहेर. हा
ते करते काम.
सगळ्यांना मम्मी
हा, ते काम कर.
काम तर करतोच मी ते, पण तू इकडे बघ ना, व्हिडिओ चालू झाला जसं.
पाच मिनिटात
मम्मी आता इकडे बघणार नाही आपल्याकडं, त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही मम्मीला वेळ नाही भेटणार, म्हणजे वेळ भेटेल तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मी आता एक काम आहे, ते काम आवडतो आणि मग तुम्हाला भेटतो. हाराबूट खायला या, हाराबूट हे बघा, हाराबूट खायला या, हाराबूट मी आणला, एवढा मोठा हाराबूट
मग फेवरेट कोणासाठी आणलं?
मी आणला एका मुलीसाठी.
कोणासाठी?
पप्पा तुम्ही नका तुम्ही इकडे वाना.
मी येतो मग भरोसा नाही ना ते.
नाही भरोसा नाही, तसं भरोसा राहत. तुम्ही एकटा सोडा ना, तसं माणूस मग मग ती कुठं जाणार आहे ती?
काय काय करत नाही हो काका. आमची जुली विश्वासी आहे.
चल इकडे जुली, जुली.
इकडे वा.
ए धोके धोकेबाज निघलाय तो.
नमस्कार सगळ्यांना डी एस के कडून आणि गुड मॉर्निंग. सगळ्यात आधी साडे सकाळचे वाजले तर दहा आणि आज घरामध्ये आता कोणीच नाही आहे, मी आणि शिवानी बसलेलो. त्यामुळे म्हणलं मी व्हिडिओची स्टार्टिंग खरं म्हणलं तर काल केली ती दुकानामध्ये. अरे कुठं चाललंय? काल केली ती दुकानामध्ये. तर विषय काय झाला माहिती का, दुकानामध्ये व्हिडिओ काढता काढता म्हणजे <clears throat> जे आपले गिरायक कस्टमर लोक आहेत सगळे आपले तिकडं, तर ते सुधरूनच देत नाही. सारखं दुकानामध्ये भरपूर सारं काम चालू आहे, त्यामुळे काहीच पट्ट्यामध्ये नव्हतं त्या व्हिडिओचं. म्हणजे काढता काढताच मला मधामध्ये स्टॉप करावा लागला. म्हणलं आता काय घ्यावं काय घ्यावं, मला काही सुचतच नव्हतं. त्यामुळे व्हिडिओ काल पण नाही आला. दोन दिवस आपल्या एक दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आलेला आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला एकदा नोटिफिकेशन करावी आणि सगळ्यांना सॉरी आता, कारण काल खूप वाट बघायला लागली असेल तुम्हाला व्हिडिओला, व्हिडिओसाठी वाट बघायला लागली असेल. थोडं माझं जीभ बोबडी वळती, ॲडजस्ट करून घ्या. आज तर बघू शकता तुम्ही, टोपी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट तुमचा भाऊ आलेला आहे. मला भरपूर सारे कमेंट आले, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये म्हणजे असं डायरेक्ट असं आलो आहे. आणि इकडे बघा, हे बघा शिवानी.
हा, मला पण कमेंट आले तर शिवानी चांगला मेकअप नाही केला. तर मी किती काही चांगला मेकअप केला तरी चांगली दिसत नाही, कारण असा विषय झालाय, माझे गाल गेलेत आतमध्ये, डोळे गेलेत खाली आणि विषय काहीच नाही आहे. मी जेवण पण करते पण कसं, आणि गोळ्या पण खाते जेवणासाठी. हा हा जेवण जावं म्हणूनच ना.
भुखासाठी रे.
पण तरी पण ते काय झालं काय माहिती, ते बहुतेक इकडचं सूट नाही सूट नसन झालं मला, पाणी ते नाही सगळं.
का तसं थोडी असतं.
हा असतं ना, नाही सूट होतं एखाद्याला, असतं ना हो.
हं
मग तुम्हाला सवय ना पहिलेपासून.
मला बरं सुट. कसं काय, मी साठ वर्ष मुंबईमध्ये काढलेली, मला सवय नाही आहे.
मग
मला इथं आल्यानंतर सर्दीचा त्रास होतो.
अहो तरी पण ही सिटी ती सिटीच आहे ना.
मग सिटीचं वेगळं असतं.
हा मग इकडचं हवामान वेगळं आहे, तिकडचं वेगळं आहे. मग त्यामुळं मला असं हे सूट नसन झालं ते, मग त्यामुळं मला असं व्हायला लागलंय. आता मी पूर्णपणे प्रयत्न करू राहिले स्ट्रॉंग व्हायचं, अजून थोडी बॉडी वाढवायचं.
हां, किती बॉडी वाढायची
हम्म. कारण मला माझे फोटो पण बघू वाटणार मोबाईलमध्ये माहिती आहे.
कसं काय?
मग झाली तसंच झालं माझं सध्या तसंच झालं ना.
तुम्हाला सांगतो, शिवानीला आता थोडीफार आपल्या डॉगी भाई लोकांची भीती वाटत होती, पण आता ती भीती पण गेलेली आहे.
ओळख झाली.
तुम्हाला सांगेल ती आता काय नाही काय नाही. हा काय
हा, मला कुत्र्याची आणि मांजरीची सगळ्यात जास्त भीती वाटत होती. मला सापाची भीती नाही वाटत बरं का, सगळ्यात महत्त्वाचं. मी त्या दिवशी साप पण पकडला होता हातात. आणि ती कुत्र्याची आणि मांजरीची ना एवढी भीती वाटते मला, ते पहिल्यापासूनच सवय पडलेली मला, म्हणजे पहिल्यापासूनच ते कुत्रं पाहिलं ना मला भीती वाटते. पण ना का
तो साप पकडला तर नाही, ते तुला पकडासाठी नव्हता आणला, भीती घालासाठी पण दाखवला तुला.
हा ते तर आहे, पण मला नाही ना वाटत, मला नाही वाटत ना भीती, असं म्हणते, तसं म्हणते हो मी.
फुल वेल ट्रेन माणसाकडून दाखवला होता मित्रांनो असं. हम्म. हम्म.
आणि कुत्र्यांची भीती वाटत होती ना, मग कुत्र्याची भीती घातली काल.
हम्म.
नाही का, मी आता पकडू शकते त्याला. आणि मला आता असं वाटतं की आपण पण आणावं छोटंसं पिल्लू कुत्र्याचं.
आपण माझ्याकडे होतं ना कुत्रं.
हम्म.
एवढं भारी होतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तिचं रोजी नाव होतं तिचं, फिमेल डॉग होता माझ्याकडं. तर इतकी भारी होती ती. ती तुम्हाला सांगतो, मी जोपर्यंत घरी येत नव्हतो का तोपर्यंत ती पण जागी राहायची, ती पण वाट बघायची. ती जेवत पण नव्हती जोपर्यंत माया मी तिच्यासोबत समोर बसून तिला खाऊ घालत नव्हतो तोपर्यंत ती जेवत नव्हती. एवढं असतं मुख्य जनावराचं प्रेम, एवढं असतं माहिती का.
आपण त्यांना जीव लावला तर
एक वेळेस बोलणारे माणसं धोका देते, पण मुख्य जनावर धोका देत नाही माहिती आहे का.
हा कधीच नाही. काल समजलं मला एवढं भारी कुत्रं. मला तर ते ना मी गेलं ना मला एवढी भीती वाटली त्याला बघूनच, कारण त्याचे डोळे ते एवढं मोठं होतं ते, लय भीती वाटली मला.
हम्म.
पण जेव्हा ते तुम्ही माझ्या अंगावर सोडलं ना डायरेक्टच, तेव्हा मला काहीच भीती म्हणजे ते आलं ना मला म्हणजे भुकलं नाही, ते चावल्याचा चावण्याचा प्रयत्न नाही केला.
हम्म. हम्म. कुत्र्याचं कसं असतं, वास घेतला ना एकदा एकदा वास घेतला म्हणजे ते पूर्ण हे करतं माणसाला कसं आहे.
हम्म.
आणि त्यांना पण कळतं निगेटिव्ह म्हणजे खराब कोण आहे वाईट कोण आहे, त्यांना कळतं त्या गोष्टी.
हम्म.
तुम्ही माणसानं आम्ही काय खातोय इकडे बघा,
वाव. <laughs> भाजलेले हरभूट.
हरभूट खायला मित्रांनो. तुम्ही मला माणसान तर मी काल भरपूर सारे घेतले होते शिवानीसाठी, तो पण व्हिडिओ मी शूट केला.
हा माझं फेवरेट आहे, मला लय आवडतं. मी कधी पण म्हणजे मला हेच आवडतं जास्त, हराबूट, चिंच, रानातलेच पदार्थ जास्त आवडतात मला, शेतातले. मग कोणते असू ते बोरं असू हर ते शेतातलेच खायला जरा मजा येते. <laughs>
आज तारीख किती रे?
आज सोळा सतरा काय म्हणते,
मित्रांनो खायला या हराबूट. काय तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्याकडे तर हराबूट म्हणतात, कोणी हरभरा म्हणतं, कोणी काय म्हणतं. तर खायला या.
आज अठरा आहे, शंभर टक्के झालं, अठरा आहे.
ट्राय का.
हम्म. अठरा तारीख.
आज आपल्या थांबा, अरे कोण लागलं इकडे. आपल्या पहिल्या यूट्यूबच्या यूट्यूबकडून यूट्यूबच्या याच्यामुळे एक वस्तू पूर्ण झाली आपली, तुला माहिती आहे का?
T V T V हा यूट्यूब.
T V, यूट्यूबमुळे टी व्ही आपली कंप्लीट झाली ना मित्रांनो.
हम्म.
छोटं छोटं थोडं थोडं करून मी हे बोलायला का होतं काय माहीत मला. मित्रांनो थोडं थोडं करून मी एक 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 गोष्टी आता अपडेट करत चाललो आहे. तुम्हाला एक मला वाटतं पंचवीस तीस तारखेपर्यंत एक नवीन काहीतरी अजून सरप्राईज भेटणार आहे, है ना?
हा पण काय मलाच माहित नाही काय भेटणार आहे.
काय गेस कर,
हा काय मला सांगा ना मग.
आहे काहीतरी, आहे काहीतरी.
पंचवीस तीस <clears throat> काय आहे पण सांगा तर.
कळन तुम्हाला, लवकरच कळन.
अरे बाप, काय
काही गोष्टी सांगायला पाहिजे नाही, काही गोष्टी सांगितल्या पाहिजे. ब्लर का होतं यार, शीत चिड होती माणसाला. थांबा एक मिनिट, आता हां ब्लर होते, ब्लर सारखं ब्लर होते. आणि आयफोनवाल्यांसाठी मी एक तुम्हाला गोष्टी सांगू इच्छितो, कारण नाही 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 काय झालं माहिती आहे का मित्रांनो, जे लेझर वगैरेचा आयटम असतो ना त्याच्यापासून जरा तुमचा मोबाईल सेफली आणि चांगल्या पद्धतीने यूज करा.
हे पण घेऊ नका.
का कारण तुम्हाला सांगतो, मोबाईल कुठे आहे माझा?
हे काय झालं?
आयफोनला म्हणजे आयफोनच्या किंवा चांगले जे कॅमेऱ्यावाले मोबाईल आहेत त्यांना सध्याच्या काळामध्ये प्रॉब्लेम होतोय. तर काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला दाखवतो मी. मला या मित्राने सेंड केला होता, इकडे बघा कुठे गेलं हे बघा.
अरे बापरे, काय झालं त्याला?
तर हा प्रॉब्लेम काय आहे माहिती का, तुम्ही आपले लेझर लाईट किंवा आपले जे हा हा म्हणजे जास्त लेझरवाले लाईट असतात, डी जे बीजे पुढे मोबाईल वगैरे शूट करतात ना, तर त्या शूटच्या लेझर लाईटमुळे आपलं जे सेन्सर असतं ते डॅमेज होतं मोबाईलचं. आणि डॅमेज झाल्यामुळं सेन्सरचं सेन्सर जा कामातून जातो. मग ते काय करतं, कॅमेऱ्यामध्ये ब्लिंक देताना तुमच्या कॅमेरा ऑन केलं की तुम्हाला फ्लॅश देतं त्याच्यामध्ये. तर अशा काही गोष्टी घडू शकतात तुमच्यापासून, तर तुम्ही सावध राहा त्या गोष्टीसाठी. मला असं वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये ती गोष्ट. आता मी फायनली सगळं आवरलेलं आहे,
आणि तुम्ही जाणार आहेत आता?
मी आता सगळं आवरलेलं आहे. हे बघा प्रॉपर सगळे आवर आवर झालेली आहे. आणि हे तीन वेळेस टकलं गेल्यानंतर आता थोडे केस वाढू दिलेले आहेत थोडे, आणि तरी पण मी आता एकदम सेफ्टी प्रिकॉशननुसार चालू आहे. आणि बाकी आपला असं काहीतरी मी आता आज रेग्युलरप्रमाणे. आणि तुम्हाला सांगतो ही काय करते माहिती का, माझे कपडे ना हिनी अर्धे गायब केलेले.
कसं गायब केले? तुम्ही घालता का नवीन कपडे?
नवीन मला नाही आवडत, मी नवीन कपडे घालण्याचा मागचा दुसरे म्हणजे माझ्याकडे आहेत कपडे, असं नाही कपड्याचा भरपूर प्रमाण आहे.
तुम्हाला आवडत नाही. मी तुम्हाला किती वेळा म्हणलं तुम्हाला
पण काय विषय होतो माहिती मित्रांनो, मला दुकानामध्ये ना दुकानामध्ये गेलं ना मला म्हणजे आमचं आता एवढं क काम वेगळं चालतं ना, ते कामाच्या हडबडीमध्ये कपड्याला काही लागतं, गम लागे, हे लागते, लाग, कपडे खराब होतात, ते मला आवडत नाही.
तुम्हाला तेच तेच कपडे आवडतात.
त्यामुळं दुकानात जाताना आपले जे रेग्युलर कपडे तेच घालून हे करायचा प्रयत्न करतो. चला आता आपण देर न करता एक काम करूया, आता दुकानात जाऊया आणि मग तुम्हाला भेटतो वाटलंच आहे का नाही. थोडाफार तुम्हाला मम्मीला पण भेट करून देऊया, मम्मीशी बोलणं करून देऊया, म्हणजे तुम्हाला पण खुशी होईल ना. कारण बरं आता एक दिवस दोन दिवस झाले व्हिडिओ पण नाही आला आणि मम्मीशी पण भेटगाठ नाही झाली काय तुमची, त्यामुळे जर तुम्हाला तिकडे घेऊन जातो. चला चलो चलो जाते हैं हम दुकान पे. तुमको आने का है क्या?
नाही,
हाँ नको बर
हम्म. मला काम आहे ना.
मला एक लाख रुपये पाहिजे.
कशाला?
पाहिजे मला काहीतरी घ्यायचं.
काय घ्यायचं?
मी काय सांगू तुम्हाला, मला पाहिजे, लागतेच मला.
हां, कशाला? एक लाख रुपये?
हा
एक लाख रुपयाला किती शून्य असते माहिती आहे
मला काय सांगता, मला एक लाख रुपये पाहिजे.
का? <laughs> किती शून्य असते माहिती आहे का?
मला माहिती
मग कशाला पाहिजे एक लाख रुपये?
आत्ता पाहिजे मला.
हा, कशाला पाहिजे पण?
मला एक वाजेपर्यंत पाहिजे.
काय कशाला पाहिजे सांगू द्या मित्रांनो, मग मी तिला म्हणतो. हा,
एक वाजेपर्यंत माझं काम आहे ना.
कशाला पाहिजे पण? तुला कोण सांगितलं एक एक लाख रुपये किती असते?
किती असतं म्हणजे तुम्ही ॲडत काढता का मला?
किती असते एक लाख रुपये? हम्म. एक लाख रुपयाचं कर करायचं काय तुला एक लाख रुपयाचं?
शंभर हजार लागतेत मला.
कशाला?
काम आहे माझं थोडं.
काय थोडं काम आहे? मला नाही सांगायचं असं काय काम आहे?
खरं लागते द्या सरप्राईज.
हम्म. काय सरप्राईज आहे?
मला एक लाख रुपये पाहिजे.
काय
अहो मला काम आहे.
मग काय आलं?
आहे मला काम आहे. मला द्या एक लाख रुपये लवकर. एक वाजे.
काही म्हणते मित्रांनो, चला आपण भेटू थोड्या वेळात.
काही कसं म्हणते, काही कसं म्हणेन मी?
हा मग
येड्यात काढ, येडे एडी का मी? काय पण म्हणाल.
एडी नाही, पण तू कशाला एक लाख रुपये काय पाहिजे?
मला लागतेत, मला काम आहे. एक लाख रुपये पाहिजेत मला.
काय काम आहे? काय काम आहे सांगू द्या मित्रांनो, मग मी तिला सांगतो काय करायचं. हां,
अहो मला पाहिजेत. मी तुम्हाला, मला पहिलं द्या ना तुम्ही. मला लागतेत म्हणलं लाग.
एक लाख रुपये हिला का खाऊ वाटते का काय, मला काय समजत नाही मित्रांनो.
खाऊचं काय विषय, मला लागते तर सिरियसली मला लागते ते एक लाख.
हं. कशासाठी पाहिजे ते सांग.
मला नाही माहिती, माझ्यावर एक लाख रुपये देत नाही तो मी बोलणार नाही.
माझ्याकडे पण नाही मित्रांनो एक लाख रुपये. पण आता मग एक लाख रुपये काय छोटी रक्कम नाही शिवानी, येड्या नाही करत असं मी.
मला पाहिजे, मला
हां,
पाहिजे, मला पाहिजे, मला मला काम आहे हो.
काय करायचं तुला एक लाख रुपयाचं?
बार बार नका विचारू, मला पाहिजे बस.
तुला माहिती, तुला बी सोन्यात इंटरेस्ट नाही, मला बी सोन्यात इंटरेस्ट नाही मित्रांनो. मग
सोन्यात नाही, मला आवडत नाही सोनं. मला सोनं नाही करायचं.
मग सोन्यात दोघाला बी इंटरेस्ट नाही, त्यामुळे आम्ही सोनं बिनं काहीच टेन्शन घेत नाही. आम्हाला आता हळूहळू आम्ही एक एक वस्तू नवीन नवीन ॲड करत चाललो आहेत.
मला सोनं नाही.
आता शिकता आमची एक टी व्हीचं स्वप्न पूर्ण झालं, एक टी व्ही झाली नवीन.
आणि सोन्याचे तुम्हाला माहिती का,
आता तुम्हाला सांगतो अजून भरपूर सारे काही काही गोष्टी आहेत त्या आम्ही ॲड करत जाणार आहेत. हिच्या एक लाख रुपयाचं तुम्ही सिरियस घेऊ नका, आपण दुकानात जाऊ आणि तिकडे जाऊन भेटू.
मला सोनं जर आवडत असतं ना,
तोवर मी हिला पर्सनलमध्ये बघतो आता काय ते एक लाख रुपयाचं.
मला सोनं जर आवडत असतं ना, माझ्याकडे सोन्याचे कानातले दोन मंगळसूत्र,
हम्म. एवढं सिरियस बोलायचं नसतं माणसाने व्हिडिओ.
मग मी घातले असते असं म्हणायचं तुम्हाला.
वाव, सोनं नाही मित्रांनो, काही सोन्या विण्याचा विषय नाही आमच्याकडे, सोन्याचा काहीच विषय नाही.
सोनं आवडत असतं तर मी घातलं असतं.
चला भेटू आपण उद्या.
<laughs> मला एक लाख रुपये पाहिजे.
एक लाख रुपये खाऊ काय येडी झाली का काय?
मला पाहिजे.
काही गप्पा कशी करायली गप्प ना जरासं.
एक वाजेपर्यंत मला पाहिजे.
हम्म, एका एक लाप एक रपाटा द्यायला पाहिजे तुला.
मी बोलणार नाही तुमच्यासोबत.
नको बोलू.
तुम्हाला गरज नाही का माझी?
नाही, नको बोलू,
जा मग.
नको बोलू.
मला पाहिजे यार, मला मला सांगू
एक लाख रुपये कुठून देऊ मी? किडनॅपिंग केल्यासारखीच फिरवती मागायला आली एक लाख रुपये द्या. आता मम्मीला सांगतो जाऊन मी. चला नो, आता मी दुकानात आलेलो आहे आणि आता तुम्हाला मम्मीला म्हणजे आता
सांगा.
आली का नंबर
मम्मी सोबत इंट्रो पाहिजे म्हणल्यावर तुम्हाला मम्मी दाखवायची आहे, म्हणून मी दुकानामध्ये आलो. मतलब प- परत तुम्ही मम्मीला मिस करताल म्हणताना व्हिडिओमध्ये मम्मी नव्हती, म्हणून मम्मीसाठी मी आता परत एकदा थोडासा टेक घेऊया म्हणलं. आणि मम्मीला पण सांगतो आता शिवानी काय म्हणली काय नाही तर. मम्मी इकडे बघ,
हम्म.
मिनिट थांब, मला मशीन लावली.
मग मग अरे शिवानी म्हणते एक लाख रुपये पाहिजे म्हणे मला.
नमस्कार. कशाला?
काय माहिती, सकाळ सकाळची म्हणजे मला म्हणजे एक लाख रुपये देतात म्हणे मला. कशाच्या पाहिजे एक लाख रुपयाला किती रुपये म्हणजे असते म्हणलं, तू सांग ना म्हणलं मला. ती म्हणते एक लाख रुपये. तो काय म्हणणं आहे त्याच्यावर आता
तिला काय पाहिजे पैसे?
काय माहिती,
काही कारण सांगा ना.
कारण नाही सांगत ती, म्हणते सरप्राईज आहे.
हा, तर पाहिजे.
हा
ते काय पाच रुपये आहेत का एक लाख रुपये म्हणजे?
मग
का शंभर रुपये?
मला तेच समजणार नाही आता. इकडे बघ ना जरा दोन मिनिटं बोलून घे, काम होत राहील परत.
हा बोल.
मग एकदा आपलं काम व्हिडिओ झाल्यानंतर
तू काय बायकोचा वकील होऊन इथं मला सांगायला लागला?
ती म्हणली असं एक लाख रुपये पाहिजे. तू तिला फोन करून विचार ना.
काय का नाही हो याचा? तिथं काम करावं लागतंय.
हे बघा तुम्हाला दाखवतो बघा किती पसारा पडला बघा तुम्ही. आता पसारा नाव ठेवत असं मग
हे काय असतं असं?
काय माहिती समजा. हे बघा मला पण एवढं काम पडलं ना तुम्हाला सांगतो, कालपासून हे मी आवरता आवरता किती झाले, हे बी आवरलंय.
हॅलो, काय ग, काय म्हणली तू?
कुठं काय?
ते दीपक काय म्हणतोय?
एक लाख रुपये पाहिजे.
हा,
एक लाख रुपये.
कशाला?
अहो तेच म्हणले आपण
प्रँक करती
अहो खरंच किडनॅप करायचे.
कोणाला? पप्पाला?
नाही हो.
मग
हाय एक बायाला त्रास देते. किडनॅपिंग करायची हो, मला लागते पैसे.
कशाला?
किडनॅपिंग करायची.
आणि तुम्ही चष्मा न्याला का पप्पाचा?
काय नाही चष्मा विसरलो पप्पाचा. ते एक लाख रुपये कशाला पाहिजे तुला?
प्रँक
हा
किडनॅप करायला
कोणाला किडनॅप करायचा
तुम्हाला.
आहे का? मला किडनॅप केलं एक लाख रुपये द्या.
हा, मग तो त्याला तिकडंच बांधून ठेवायचं.
मी मी किडनॅप होण्यासारखं आहे का मित्रांनो मला सांगा बरं. मी हाईट सात, मी लपिला ना तरी लपणार नाही कमीत कमी. मी हाईट आहे ना सहा सात फुटाची हाईट आहे मी.
कमीत कमी त्या रेणुकाला तरी किडनॅप केलं तर म्हणली असती तर वेगळी गोष्ट आहे.
लपलं तरी जबरदस्ती लपिल तर लपणार नाही मी.
ते दीप्याला कुठे किडनॅप करायला लागली तू?
हा ना, त्यांना दोघांना पण करायचं.
हा, दोघ जण मिळून तुलाच करते, पोट्यात भरते नी एखाद्या.
तेच ना, मला पण
बर, झाला का स्वयंपाक?
चालू आहे.
काही विषय काही बोलायचं, काही काही बोलायचं, असे कसे प्रँक असते काय माहित, नवीन नवीन मला काही समजत नाही मित्रांनो.
याला उचलून का झालं
त्यामुळं आता काय जाऊ दे.
हा?
आता व्हिडिओ कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता व्हिडिओमध्ये मला बी माहिती आहे की जास्त काही म्हणजे तुम्हाला एंटरटेनिंग अशी गोष्ट होत नाही आहे, तर काही नाही येत, तर एंटरटेनिंग येत नाही आहे, पण आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि हे बघा तुम्ही काहीतरी लावतो,
लाख रुपये काय शंभर रुपये आहेत का तिथं एक लाख रुपये मागायला लागली तू? कशाला पाहिजे?
कसं चालू आहे, काही बोलते ती. हे बघा पप्पाचं काम चालू आहे.
इथं पुऱ्याला तरी पैसे नाही आहे.
आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत डी एस के चा Ram Ram, good night, good bye, good morning, सगळे सोबतच.
मला नंबर मारायचे तर.